नात्यांचे रंग. सकाळच्या कोवळ्या उन्हात मंदार आणि स्वातीच्या लग्नाचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सगळे आनंदात होते, पण एका व्यक्तीच्या मनात मात्र एक हलकासा गोंधळ होता. ती होती मंदारची मोठी बहीण प्रेरणा. प्रेरणा आणि मंदारचं नातं लहानपणापासून अतूट होतं. आईवडील गेल्यावर प्रेरणानेच मंदारला आईसारखं लाड केलं आणि वडिलांसारखी शिस्त लावली. तो तिच्या प्रत्येक शब्दाला मान देणारा होता. पण आता स्वातीच्या येण्याने हे नातं बदलणार होतं ही भावना तिच्या मनात कुठेतरी सलत होती. स्वाती एक उमद्या मनाची मुलगी होती. नव्या घरात ती आनंदाने मिसळण्याचा प्रयत्न करत होती, पण कुठेतरी तिच्याही लक्षात येत होतं की प्रेरणाने तिला पूर्णपणे स्वीकारलेलं नव्हतं. स्वातीने पहिल्यांदा सासरी स्वयंपाक करायचा दिवस आला. तिने आईच्या हातच्या शिकलेल्या पद्धतीने स्वयंपाक केला. मंदारला खूप आवडलं, पण प्रेरणाने एक चव घेतली आणि हसून म्हणाली, बरं आहे, पण आपल्या घरात थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. तू शिकशील हळूहळू. स्वातीला तिच्या बोलण्यामागचा अर्थ समजला. ती काही बोलली नव्हती, पण मनात ठसठस सुरू झाली. त्या रात्री मंदारने प्रेमाने विचारलं, स्वाती, काय झालं? तुझा चेहरा काहीसा पडलेला वाटतोय. स्वाती हसली, काही नाही रे, फक्त नवीन घरात जमवायला शिकते. हळूहळू स्वातीला जाणवायला लागलं की घरातल्या प्रत्येक निर्णयामध्ये प्रेरणाचं मत शेवटचं असायचं. मंदारही तिचं ऐकायचा. स्वातीला काही गोष्टी बदलायच्या होत्या, पण कुठेतरी प्रेरणाला ते मान्य नव्हतं. एकदा मंदार आणि स्वाती बाहेर जेवायला जाण्याचा प्लॅन करत होते, तेव्हा प्रेरणाने सहज म्हणून विचारलं, माझ्यासाठी काही आणायचं आहे तुम्हाला? आज थोडी तब्येत बरी नाहीये. स्वातीने आनंदाने होकार दिला, पण बाहेर गेल्यावर मंदारने अचानक प्रेरणाचा फोन घेतला आणि बोलता बोलता प्लॅन बदलून तिच्यासाठी तिच्या आवडीचं जेवण घेऊन घरी परतला. स्वातीने मनावर घेतलं नाही, पण हा प्रकार वारंवार होऊ लागला. एक दिवस स्वातीने ठरवलं की आता स्पष्ट बोलायला हवं. ती प्रेरणासमोर जाऊन म्हणाली, ताई, मला वाटतं की आपण नातं नवीन पद्धतीने समजून घ्यायला हवं. मी मंदारची बायको आहे, पण मी तुमच्या आणि त्याच्या नात्यात अडथळा आणू इच्छित नाही. फक्त माझंही एक वेगळं स्थान आहे हे मला पटवून द्या. प्रेरणाला हे ऐकून थोडा धक्का बसला. तिला जाणवलं की आपल्याला न कळतच स्वातीला बाजूला सारायची सवय लागली आहे. त्या रात्री तिने स्वतःशीच विचार केला, मीच मंदारसाठी आईसारखी होती, पण आता त्याच्या आयुष्यात दुसरीही एक महत्त्वाची स्त्री आली आहे. मला ती स्वीकारायलाच हवी. हळूहळू प्रेरणाने स्वतःला बदलायला सुरुवात केली. तिने स्वातीच्या हातचे जेवण आवडल्याचं दाखवायला सुरुवात केली. तिच्या निर्णयांना महत्त्व द्यायला लागली आणि स्वातीही आता प्रेरणाला मोठ्या बहिणीसारखं मानायला लागली. एक दिवस स्वातीला ताप आला, तेव्हा प्रेरणाने तिची आईसारखी काळजी घेतली. तेव्हा स्वातीला जाणवलं, नात्यात प्रेम असेल तर कटुता आपोआपच निघून जाते.
प्रेरणाने हळूहळू स्वतःमध्ये बदल घडवायचा प्रयत्न सुरू केला होता. ती स्वातीच्या प्रत्येक गोष्टीत सहभाग घ्यायला लागली, तिच्या मताला महत्त्व द्यायला लागली. पण तरीही काही वेळा जुन्या सवयी सहजच बाहेर पडायच्या. एके दिवशी घरात मोठा सण होता, गणपती बाप्पांचे आगमन. मंदार आणि स्वातीने ठरवलं होतं की यंदा गणपतीच्या सजावटीची पूर्ण जबाबदारी स्वाती घेईल. पण प्रेरणा मात्र या गोष्टीत लक्ष घालत होती. स्वाती, फुलं अशा पद्धतीने लावायची असतात आणि गणपतीच्या आसनाखाली तांदूळ टाकायला विसरलीच बघ. स्वातीने एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाली, ताई, माझं काही चुकलं तर सांगा ना, पण थोडं मला माझ्या पद्धतीने करू द्या ना. प्रेरणाने क्षणभर विचार केला आणि मग स्वतःला थांबवलं. हो ग, तू कर. मला फक्त तुला मदत करायची होती. त्या दिवशी संध्याकाळी गणपतीची आरती झाल्यावर मंदारने कौतुकाने सांगितलं, यावेळी गणपतीची सजावट फारच छान झाली आहे स्वाती, तुझं खरंच खूप कौतुक. स्वाती आनंदाने मंदारकडे बघत होती आणि तिने सहज प्रेरणाकडे पाहिलं. प्रेरणाच्या चेहऱ्यावर हसू होतं आणि हे हसू कृत्रिम नव्हतं, तर मनापासून होतं. नातं सुरळीत होत होतं. पण एक घटना अशी घडली ज्यामुळे त्यांच्या नात्याची खरी परीक्षा झाली. एके दिवशी मंदारच्या ऑफिसमधील मित्र त्याच्या घरी जेवायला येणार होता. स्वातीने खास तयारी केली होती आणि ती आनंदाने काम करत होती. पण तेवढ्यात प्रेरणाने सहज म्हणून विचारलं, स्वाती, तुझी रेसिपी चांगली आहे, पण मी जर थोडा बदल केला तर अजून छान होईल असं वाटतंय. मी सांगू का? स्वातीला थोडंसं वाईट वाटलं. तिला वाटलं की आपले प्रयत्न कमी लेखले जात आहेत. ती थोड्याशा रागाने म्हणाली, ताई, तुमचं म्हणणं बरोबर असेल, पण मला स्वतःच्या पद्धतीने करायचं आहे. प्रेरणाने तिच्या डोळ्यात पाहिलं. तिला समजलं होतं की स्वातीला कुठेतरी वाटतंय की तिचं स्वातंत्र्य कमी केलं जात आहे. ठीक आहे स्वाती, तुझ्या पद्धतीने कर. मला खात्री आहे की तुझ्या हातचं अन्न चविष्टच बनेल. असं म्हणत प्रेरणाने बाजूला सरकण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री मंदारच्या मित्राने स्वातीच्या स्वयंपाकाचं भरभरून कौतुक केलं. स्वाती खूप आनंदात होती. तिने सहज प्रेरणाकडे पाहिलं आणि म्हणाली, ताई, खरंच तुमच्या टिप्स कधी कधी मला उपयोगी पडतात, पण काही वेळा मला माझ्या पद्धतीने शिकायला द्या ना. प्रेरणाने तिला प्रेमाने बिलगून घेतलं आणि म्हणाली, हो ग, आता मला समजलंय. तू माझी केवळ भावजई नाही, तर छोटी बहीण आहेस. आता घरातला गोडवा वाढला होता. दोघींमधील कटुता जणू विरघळून गेली होती. एकदा मंदार उशिरा घरी आला आणि त्याने हसत हसत विचारलं, आज काय गप्पा सुरू होत्या? दोघी अगदी बेस्ट फ्रेंड झाल्यात वाटतं. स्वाती आणि प्रेरणाने एकमेकींकडे पाहिलं आणि हसल्या. प्रेरणाने मंदारच्या पाठीवर हलकं थपकावलं आणि म्हणाली, तुझ्या लग्नामुळे मला आणखीन एक छान बहीण मिळाली आहे. आता तुम्हा दोघांना सांभाळावं लागेल. स्वातीने मिश्किल हसत विचारलं, म्हणजे मग घरात मी लहान आहे का ताई?
छोट्या बहिणीला मोठ्या बहिणीप्रमाणे वागवलं जात आहे हेच खूप आहे, प्रेरणाने गमतीनं उत्तर दिलं. त्या रात्री मंदार आनंदाने विचार करत होता. घरात दोन सर्वात महत्त्वाच्या स्त्रिया आता एकमेकींना समजून घेत होत्या. कटुतेतून प्रेमाकडे जाणारा हा प्रवास खूप सुंदर होता. समयाच्या ओघात आता स्वाती आणि प्रेरणा दोघींचं नातं घट्ट झालं होतं. एकेकाळी एकमेकींमध्ये सूक्ष्म तणाव असणाऱ्या दोघी आता मनमोकळ्या गप्पा मारू लागल्या होत्या. घरातील मोठ्या निर्णयांमध्ये स्वातीचं मत विचारलं जाऊ लागलं आणि प्रेरणाही आता स्वातीच्या विचारांचा आदर करू लागली. एक दिवस सकाळी नाश्त्याच्या वेळी प्रेरणाच्या फोनवर एक कॉल आला. फोन पाहताच तिच्या चेहऱ्यावर तणाव दिसू लागला. स्वातीने ते हेरलं आणि हळूच विचारलं, ताई, काही त्रास होतोय का? प्रेरणाने नजर टाळली. काही नाही ग, सहज एक जुनी गोष्ट आठवली. स्वातीला जाणवलं की काहीतरी मोठं असावं, पण तिने जबरदस्ती केली नाही. पूर्ण दिवस गेला, पण प्रेरणा अस्वस्थ दिसत होती. संध्याकाळी मंदार ऑफिसमधून परत आला तेव्हा स्वातीने त्याच्याशी बोलण्याचा निर्णय घेतला. मंदार, ताई आज सकाळपासून अस्वस्थ वाटत आहे, काही झालंय का? मंदारही विचारात पडला. माझ्याही लक्षात आलं, पण ताईने काही सांगितलं नाही. स्वातीला आता खात्री पटली की काहीतरी गंभीर होतं. ती हळूच प्रेरणाच्या खोलीत गेली. प्रेरणा खिडकीतून बाहेर बघत होती. ताई, मला सांगाल का तुम्हाला काय त्रास होतोय? प्रेरणाने दीर्घ श्वास घेतला. स्वाती, तू खरंच या घराची सून नाही तर माझी बहीण झाली आहेस. तुला सांगते, मला आज माझ्या भूतकाळाशी संबंधित एक बातमी कळली आहे. माझं एक जुनं नातं होतं जे कधीच पूर्ण होऊ शकलं नव्हतं. त्याच व्यक्तीने आज अचानक फोन केला आणि भेटायचं ठरवलं आहे. स्वाती आश्चर्यचकित झाली. तुम्ही त्याला भेटणार आहात? प्रेरणाच्या डोळ्यात द्विधा मनस्थिती स्पष्ट दिसत होती. मी ठरवलंय की भेटेन, पण मनात खूप भीती आहे. स्वातीने तिचा हात धरला. मी तुमच्यासोबत येऊ का? प्रेरणाने हलकंच हसून तिच्याकडे पाहिलं. खरंच तुझ्यासारखी छोटी बहीण लाभली हे माझं भाग्य आहे. दुसऱ्या दिवशी प्रेरणा आणि स्वाती त्या व्यक्तीला भेटायला गेल्या. एका शांत कॅफेमध्ये बसल्यानंतर काही वेळाने एक उंच रुंद खांद्याचा व्यक्ती समोर आला. तो होता आदित्य, प्रेरणाचा कॉलेजमधील जुना मित्र आणि कधी काळी तिच्या हृदयाच्या जवळ असलेला माणूस. प्रेरणा, इतक्या वर्षांनी तुला भेटताना खरंच खूप आनंद होतोय, आदित्य म्हणाला. प्रेरणाने हलकं स्मित केलं. आदित्य, इतक्या वर्षांनी अचानक का? माझ्या आयुष्यात खूप बदल झालेत. मी विदेशात गेलो, करिअरमध्ये स्थिर झालो, पण कायम वाटायचं की मी काहीतरी गमावलं, म्हणून तुला शोधायचं ठरवलं. तो गंभीर झाला. स्वाती बाजूला बसून शांतपणे हे संभाषण ऐकत होती. तिला जाणवत होतं की हा संवाद प्रेरणासाठी सोपा नाही.
प्रेरणाने शांतपणे उत्तर दिलं, आदित्य, जीवन पुढे जातं. काही गोष्टी मागे राहतात आणि कधीकधी त्यांना मागेच सोडणं योग्य असतं. मी आता माझ्या कुटुंबासोबत खूप आनंदी आहे. आदित्यने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि समजून उमजल्यासारखा हसला. मला हे ऐकून आनंद झाला प्रेरणा. तुला आनंदी पाहणं यापेक्षा मोठं समाधान काहीच नाही. त्या भेटीनंतर प्रेरणा खूप हलकी वाटू लागली. तिने तिच्या मनातल्या एका गुंतागुंतीच्या आठवणीचा पूर्णविराम केला होता. घरी परतल्यावर मंदारने प्रेरणाला सहजपणे विचारलं, ताई, कशी होती भेट? प्रेरणाने हसून उत्तर दिलं, भूतकाळाशी संवाद साधला आणि भूतकाळाला तिथेच सोडून आले. त्या रात्री स्वाती आणि प्रेरणाने एकत्र बसून चहा घेतला. स्वातीने हलकंच विचारलं, ताई, आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात करायची इच्छा आहे का? प्रेरणाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, माझं आयुष्य नवीन नाही, पण मी आता स्वतःसाठीही वेळ द्यायचं ठरवलंय. आता मी फक्त मंदारची बहीण नाही, या घराचा एक भाग आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी प्रेरणा आहे. आता घरात खूप बदल झाले होते. प्रेरणा पूर्वीसारखीच जबाबदारी घेत होती, पण आता ती स्वातीला पुरेसा अवकाशही देत होती. स्वातीला आता ती खरंच जीवाभावाची बहीण वाटू लागली होती. एक दिवस संध्याकाळी मंदार घरी आला आणि म्हणाला, ताई, तुला एक चांगली बातमी द्यायची आहे. काय रे? आपल्या एका परिचिताने तुझ्यासाठी स्थळ सुचवलं आहे. तो एक जबाबदार, सुशिक्षित आणि समंजस व्यक्ती आहे. मी त्याला पाहिलं आणि मला वाटतं की तो तुला समजून घेईल. स्वातीने उत्सुकतेने प्रेरणाकडे पाहिलं. प्रेरणाच्या चेहऱ्यावर हलकंच हसू उमटलं. तिने मंदार आणि स्वातीच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, कदाचित मी या नवीन सुरुवातीसाठी तयार आहे. नात्यांचा हा प्रवास कटुतेतून प्रेमाकडे, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन गेला. ननंद भावजाई या परंपरागत नात्याच्या पलीकडे जाऊन त्या दोघी बहिणी झाल्या, ज्या नेहमी एकमेकींच्या सोबत राहतील. समाप्त. लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर.